आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आज मनसेचा मेळावा होणार आहे. मेळाव्याला मनसेचे सर्व मतदार यादी प्रमुख उपस्थित राहतील. त्याचबरोबर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यावेळी मतदार यादी प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची आता जोरदार तयारी सुरू झाली असली तरी मतदार यादीमधील घोळाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आलाय. 3 दिवसांपूर्वी Mahavikas Aghadi च्या नेत्यांसह राज ठाकरेंनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन मतदार यादीतील त्रुटींवर बोट ठेवत प्रश्नांची सरबत्ती केली. तसंच निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षांसाठी काम करत असल्याचा आरोप सुद्धा केला होता. मतदार याद्या दुरुस्त करा मगच निवडणुका घ्या अशी भूमिका Raj Thackeray यांनी मांडलेली होती. या पार्श्वभूमीवर आज होत असलेल्या या मेळाव्यामध्ये Raj Thackeray मतदार यादी प्रमुखांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचंच लक्ष असेल. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, आज गोरेगावमध्ये Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार यांची सर्वांनाच उत्सुकता आहे, कारण निवडणुका आलेल्या आहेत, मतदार याद्यांचा घोळ हा प्रमुख मुद्दा आहे. काय नेमके महत्त्वाचे मुद्दे Raj Thackeray यांच्याकडून मांडले जाणार आहेत?
श्वेता, मतदार यादी मेळावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, 3 दिवसांपूर्वी विरोधी पक्षाने राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली तक्रार आणि सोबतच विधानसभा निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या आहेत त्यामुळे त्यामध्ये झालेला घोळ, या 3 गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आजचा मतदार यादी मेळावा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. Raj Thackeray आज जे बूथ लेवलचे जे त्यांचे एजंट्स आहेत त्या एजंट्सला सोबतच मुंबईतले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत आणि नेते आहेत त्यांना मार्गदर्शन करतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मतदार यादीमध्ये कशा प्रकारे आपल्याला ग्राउंड लेवलवरती लक्ष घालायचं आहे, सोबतच ज्या ज्या ठिकाणी घोळ सापडेल, ज्या ज्या ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोटाळा झालेला आहे अशा ठिकाणी मतदार याद्या शोधून त्यावरती काय नक्की पक्ष म्हणून कारवाई करायची आहे या संदर्भात Raj Thackeray उपस्थितांना मार्गदर्शन करतील. आजचा त्यांचा जो मेळावा आहे, मतदार यादी मेळावा, फक्त मनसे या पक्षापुरताच मर्यादित नाही, तर आतापर्यंत विरोधी पक्षांनी ज्या ज्या गोष्टींवरती बोट ठेवत राज्य निवडणूक आयोगाला अनेक प्रश्न विचारलेले होते, मतदार यादींमध्ये ज्या प्रकारे शंका आणि घोटाळे झालेले आहेत त्या संदर्भात Raj Thackeray जेव्हा बोलतील त्यामुळे हा जो मेळावा आहे तो इतरही पक्षांच्या साठी मार्गदर्शक ठरेल असं बोललं जात आहे.
निश्चित.
आजच्या मेळाव्यासाठी खरं तर गोरेगावमध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं BLO सोबतच मुंबईतले पदाधिकारी या मेळाव्यामध्ये उपस्थित राहतील. त्यामुळे Raj Thackeray या BLOला सोबतच पदाधिकाऱ्यांना काय नक्की मार्गदर्शन करतात आणि सोबतच पुढची पक्षाची रणनीती काय ठरते मतदार यादी संदर्भात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी.
आंदोलनासंदर्भात Raj Thackeray काय म्हणतात आणि नवीन मुद्दे, काही नवीन पुरावे आजच्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray दाखवणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी.
11 वाजता मेळाव्याला सुरुवात होईल. काही वेळात पदाधिकारी नेते दाखल व्हायला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे आजच्या मेळाव्याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.